माळीज क्लासेसचा राजा गणेशाचे विसर्जन. यावल प्रतिनिधी बशीर तडवी. यावल येथे माळीज क्लासेसच्या गणपतीची थाटात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांच्या विविध पथकांचे संचलन यानिमित्त करण्यात आले होते. या विसर्जन मिरवणुकीत झांज पथक, मुलींचे लेझिम पथक, झेंडा पथक, मुलींचे गरबा पथक तसेच सर्वांचे लक्ष वेधून घेणारे बालगोपालांचे टाळ मृदुंगाच्या वाद्यासहित वारकरी पथक काढण्यात आले होते. सजीव देखाव्यामध्ये अश्वरूढ जिजाऊ माता या सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र ठरल्या. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषेला महत्त्व देण्यात आले. विशेष म्हणजे पर्यावरणाला पूरक अशा शाडू मातीच्या गणपतीची मूर्तीचा वापर केल्यामुळे ती सर्वांना पर्यावरणाचा समतोल राखण्याचा संदेश देत होती. मिरवणुकीनंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनासाठी माळीज क्लासेसचे संचालक के. एम. माळी, जयंत दंगाणे, किरण सोनवणे, तेजस्वी माळी, हर्षल माळे, तडवी मॅडम, कुरगरे मॅडम तसेच शशिकांत वारुळकर आदींनी परिश्रम घेतले.